मी सरळ सांगतो मुख्यमंत्री साहेब तुम्हाला, एकदा चूक झालेली मला मनोज जरांगे म्हणतात, मग मी आता तरायला लागलो ना, मला राग या पिच्छा नसतो. मग काही एकदा आमचे डोके फुटले, आजही गोळ्या आमच्या अंगातल्या निघत नाही. आत्ता सुद्धा अंतरवालीतल्या माय माऊल्या आमचा बाजावर झोपून आहेत आमच्या काही गुडघ्याचे ऑपरेशन सुरू आहेत, कोणाच्या मांड्याला टाके घेतलेत, कोणाच्या 34-34 टाके डोक्यात पडले. ते आमच्या लक्षात पुन्हा येऊ देणार. ती जर विषय लक्षात आला ना आमच्या डोळ्यात रक्त उतरतं, कारण आईला मारलेलं तुमच्यातलं सुद्धा कुणीच नाही बघू शकत. आमच्या मायमावल्या मांडीवर लेकरं घेऊन बसले होते साहेब, ते विषय निघाला ना माझं काळीज चिरल्यासारखं होतं, कारण बघताना आम्ही डोळ्याने बघत होतो. असं मारत होते की जनावराला मारा, दोन्ही दोन्ही हाताने मारत होते. ज्या ज्या वेळेस त्यांच्या काठ्या मोडल्या हातातल्या, त्या त्यावेळेस त्यांनी इटाने आणले आमचे लोक, आमच्याच इटाने आमच्याच लोकांचे डोके फोडले. ज्या ज्यावेळेस गोळ्या मारायच्या संपल्या त्या त्यावेळेस त्यांनी बंदुकीचे उलटे दस्ते करू करू मारले, म्हणून डोके फाटले लोकांचे, आमचे कुंकड फाटले. एक जणाचं तर आमच्या ताईचं नाक तुटून गेलं होतं. इतके क्रूरपणे प्राणघातक हल्ला केला होता. फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, पुन्हा ती चूक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही. मी आडविलं नामकं करीन तमकं करीन, राज्यातला पांधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही, पांधन रस्ता सुद्धा, एवढं लक्षात ठेवा. मराठ्यांच्या नादी लागत नाही. गोडी गुलाबीनं तुम्हाला जे करायचं ते करायचं. त्यावेळेस घडलं घडलं, आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाहीये, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर ते भानगड करायला जाता, पोलीस येईन अमकं करीन आणि तमकं करीन, त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्यासह देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार. तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतोय, धमकी नाहीये, हे तुम्हाला मी समजून सांगतोय, कारण तुम्हाला ती खोड आहे, तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या, कारण तुम्हाला जनतेची माया नाही, तुम्हाला आई कळत नाही, बहीण कळत नाही, लेकरू बाळ कळत नाही, काय कळत नाही. कळत असतं तर आमच्या 9 वर्षाच्या पोरीच्या पायात गोळी शिरली नसती, इकडून गोळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती, त्या लेकरांचा काय जीव मानला असेल. त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झालेलं आहे, म्हणून तुम्हाला सावध करतोय, पुन्हा त्या भानगडीत पडू नका. आई बहिणीवर पोरावर जर हात पडला ना, मराठे कोणत्याही टोकाला जातात बरं का फडणवीस साहेब, आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादरा बसेल. मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा, तुम्ही मराठ्याचा इथून पुढे नाद करू नका, आणि मराठे बार बार मार खायला मोकळे बी नाही. कोणी आडवाई मुंबईत मराठे जाणार आहेत आणि ह्या वेळेस पहिल्यापेक्षा 5 पट जाणार आहेत. आता तर मराठ्याला कोणी रोखूच शकत नाही. हा, तुम्ही आम्हाला अपमान केलाय.